सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपस्थित सर्व वारकरी भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर माझ्याकरता हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे की या अतिशय सुसज्जित अशा भक्तनिवासाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने श्री विठ्ठलाचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. यापूर्वी देखील अनेक वेळा ही संधी मिळाली होती, पण आषाढीच्या दिवशी या ठिकाणी याची मनापासून इच्छा असताना देखील आमच्या सामान्य वारकऱ्यांची या ठिकाणी गैरसोय होऊ नये, त्यांना अडचणी येऊ नये आणि कुठल्या तरी आंदोलनामुळे या ठिकाणी घबराट पसरून जर एखादी दुर्घटना झाली तर इतिहास कधीच आपल्यापैकी कोणालाही माफ करणार नाही या भावनेतनं मी सांगितलं की मी आषाढीला पंढरपूरला येणार नाही, पण माझा विठ्ठल ठाई ठाई आहे. जसा तो पंढरपुरात आहे तसा तो माझ्या घरी देखील आहे आणि त्यामुळे मी माझ्या देव्हाऱ्यातल्या विठ्ठलाची पूजा त्या ठिकाणी केली, आई रुक्माईचा आशीर्वाद घेतला आणि माझ्या देव्हाऱ्यामध्ये जी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, मी मागे पंढरपुरात त्याचा इतिहास सांगितला की ज्यावेळी माझ्या हेलिकॉप्टरचा ॲक्सिडेंट झाला, आदल्या दिवशी लातूर जिल्ह्यामध्ये एका कीर्तन सोहळ्याला मी गेलो आणि कीर्तनानंतर त्या ठिकाणी मला विठ्ठल रुक्माईची मूर्ती मिळाली आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी ती मूर्ती हेलिकॉप्टरमध्ये माझ्या बाजूला जी जागा होती तिथे ठेवली होती आणि आम्ही हेलिकॉप्टरने निघालो आणि ते हेलिकॉप्टर कोसळलं आणि हेलिकॉप्टर कोसळल्यानंतर अक्षरशः आतलं सगळं तुटलं, काही राहिलं नाही, पण विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला त्या ठिकाणी खरचटलं देखील नाही आणि त्यांच्या आशीर्वादानं आम्हाला देखील खरचटलं नाही. म्हणजे ज्यांनी दुरून तो ॲक्सिडेंट बघितला त्यांना असं वाटलं की सगळं संपलं, पण आम्ही दरवाजा उघडून बाहेर आल्यानंतर साधं खरचटलं देखील नव्हतं आणि त्यामुळे हा जो विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद मला प्राप्त झाला ती मूर्ती माझ्या देव्हाऱ्यात मी ठेवली आणि त्याची नित्यपूजा रोज मी करतो. त्यामुळे जरी मला आषाढीला इथे येता आलं नाही तरी देखील विठ्ठलाने मला तिथे आशीर्वाद दिला, पण कुठेतरी मनामध्ये एकदा जाऊन हा आशीर्वाद घेतला पाहिजे ही भावना होतीच. आणि ज्या प्रकारे दादांनी सांगितलं आम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्यानंतर दादांनी माझं अभिनंदन केलं आणि पहिली गोष्ट मला जर काही म्हटली असेल तर म्हणाले की चला आता आपण पंढरपूरला जाऊन दर्शन घेऊ. आणि विठ्ठलाच्या आशीर्वादानं आज अनेक संकटं ही आपण त्या ठिकाणी पार पाडतो आणि म्हणून विठ्ठलाचं दर्शन आपण घेतलं पाहिजे. आणि आम्ही ठरवल्याबरोबर अतुल बाबांनी सांगितलं की तुम्हाला जर यायचं असेल तर दर्शनाला तर याच, पण अतिशय सुंदर आमचं भक्तनिवास आता पूर्ण झालं आहे, त्याचं उद्घाटन देखील आपण करू. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली. मी अतुल बाबांचं आणि त्यांच्या संपूर्ण मंदिर समितीचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अतिशय उत्तम काम या ठिकाणी ते करतायत. यावेळी ज्यावेळेस आषाढीची वारी झाली त्यानंतर जेवढे वारकरी मला भेटले त्या सगळ्यांनी यावेळच्या व्यवस्थेची त्या ठिकाणी तारीफ केली. इथली स्वच्छता असेल, इथल्या वेगवेगळ्या व्यवस्था असतील, या अत्यंत चांगल्या प्रकारे झाल्या असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. मला असं वाटतं की ही अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि शेवटी नवनवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न अतुल बाबा या ठिकाणी करतायत. आणि खरं तर या समितीकडनं अपेक्षा देखील हीच आहे. यापूर्वी देखील समितीने चांगलं काम केलं आहे, पण त्याहीपेक्षा चांगलं काम कसं करता येईल हा प्रयत्न प्रत्येक वेळी झाला पाहिजे. आणि म्हणून अतुल बाबांना मी सांगितलं की तिथल्या अडचणी ज्या आहेत त्या समजून घ्या आणि त्या अडचणी कशा दूर करता येतील हा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. आणि आज आपण जर बघितलं असेल तर अतिशय उत्तम अशा प्रकारचे भक्तनिवास आहे, ग्रीन बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी सोलरची व्यवस्था आहे आणि सर्व प्रकारच्या भक्तांकरता त्या ठिकाणी व्यवस्था आहे. पांडुरंगाच्या चरणी श्रीमंत आहे की गरीब आहे याचा कधी विचार होत नाही. पांडुरंगाचा जेवढा आशीर्वाद फकीराला मिळतो तेवढाच अमीराला मिळतो, जेवढा धन्ना सेठला मिळतो तेवढाच खिशात कवडी नसलेल्याला देखील मिळतो.